अ, परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकाचं आगमन आपल्या हदगाव नगरीमध्ये उद्या दिनांक अ, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होते आहे आणि दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम आहे. सकाळी अ, जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांची मिरवणूक अगदी वाजत गाजत आपल्या हदगाव शहरामधून नऊ वाजता निघणार आहे आणि दहा साडेदहा वाजता संतपीठावर जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुका विराजमान होणार आहेत आणि त्यानंतर भरगच्च अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गुरुमाऊलीच्या सिद्धपादुका या ठिकाणी आल्यानंतर दरवर्षी हा सिद्धपादुका पादुका दर्शन सोहळा अ, जिल्ह्यामध्ये होत असतो. वेगवेगळ्या तालुक्यामध्ये दरवर्षी हा कार्यक्रम होतो आणि यावर्षी आपल्या हदगाव नगरीमध्ये आहे. तेव्हा इथं सिद्धपादुका गुरुमाऊलीच्या संतपीठावरती आल्यानंतर या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम जे गरजू महिलांसाठी आपण या ठिकाणी एकोणतीस शिलाई मशीनचं आपण वाटप करणार आहोत आणि त्यानंतर मग सिद्धपादुकाच्या अ, गुरुपूजन म, पाद्यपूजन, त्यानंतर आरती सोहळा होईल, दर्श अ, प्रवचन होईल आणि त्यानंतर दर्शन होईल आणि शेवटी अ, सायंकाळी पुष्पवृष्टी झाल्यानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. तर अशा पद्धतीचं अ, जगद्गुरू श्री आध्यात्मिक कार्य करत असतानाच सामाजिक अ, कार्याचा एक हा एक भाग आहे. लोक भक्तीकडे वळले पाहिजेत आणि लोकांची मनं म्हणजे अ, सदृढ झाले पाहिजेत, तरच योग्य निर्णय, समयसूचकता असेल, चिकाटी असेल, नेतृत्व गुण असेल, हे गुण वाढीस लागणार आहेत आणि म्हणून ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी नांदेड जिल्हा सेवा अध्यक्ष अ, किशन मुंडकर सर्वांना आवाहन करतो भाविक भक्तांना की आपण जास्तीत जास्त ह्या प्रवचन आणि दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा. सर्वांना जय श्रीराम.
नंबर एक बोललो. बोला, चालू झालं इथं? आहे, चालू झालं? बंद करा. झालं झालं? एक दोन सेकंद पडाले, बस झालं. चला या म्हणा जिल्हाध्यक्षाला. हो भगवान मला झालं.